नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून गणेशोत्सवात निर्माल्याचे संकलन. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून गणेशोत्सवामध्ये निर्माल्याचे संकलन आणि त्यातून खत निर्मितीचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत.
दीड दिवसाचे गणपती विसर्जन, गौरी गणपती विसर्जन आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे अभियान राबवले जाते. डोंबिवली पूर्व, पश्चिम आणि ठाकुर्ली या भागात एकूण तेवीस गणेश विसर्जन स्थळांवर हे कार्य सुरू असून ठाकुर्ली येथील महापालिकेने तयार केलेल्या कृत्रिम तलावाच्या ठिकाणी देखील हा कार्यक्रम राबवण्यात आला. यामध्ये हजाराहून अधिक श्री सदस्य सक्रियपणे सहभागी आहेत. विसर्जनासाठी आलेल्या गणेश मूर्तींसोबत असलेल्या निर्माल्याचे या ठिकाणी संकलन केले जाते. श्री सदस्य हे संकलित केलेले निर्माल्य काळजीपूर्वक वेगळे करतात आणि यामधील दोरा, प्लास्टिक, कागद आणि इतर अनावश्यक वस्तू बाजूला काढल्या जातात, तर फुलांच्या पाकळ्या वेगळ्या गोणीत भरल्या जातात. हे जमा केलेले फुलं आणि पाकळ्या उंबार्ली येथे नेऊन त्यांच्यापासून गांडूळ खत तयार केले जाते. हे खत उंबार्ली व इतर ठिकाणी प्रतिष्ठानतर्फे लावलेल्या वृक्षांना पुरवले जाते.
अ, मी आत्ता आज गणपती विचारा विसर्जनासाठी जे अधिकारी वर्ग आहे, म्हणजे के डी एम सीचे आहेत, पोलीस, आपले पोलीस निरीक्षक आहेत, अग्निशामक दल आहे, अ, महा के डी एम सीचे आपले म्युन्सिपाल्टी दवाखान्याचे जी लोक आहेत, फायर ब्रिगेडवाले आहेत, यांचे खूप आभार आहे, कारण की त्यांनी मोठ्या संख्येने तिथे त्यांचे कर्मचारी पाठवले. के डी एम सीचे मनापासून धन्यवाद. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निर्माण संकलन. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, आदरणीय महाराष्ट्र पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी, आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या चार वर्षापासून गणेश उत्सवामध्ये निर्माल्य संकलन आणि त्यात त्यातून खतनिर्मिती महत्त्वाचं कार्य करत आहे. दीड दिवसाच्या गणपती अ, गौरी अ, दीड दिवसाचे गणपती विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे अभियान राबवले जाते आणि हे गेल्या चार वर्षापासून चालू आहे. आ- आता गेल्या वर्षी इथे दीड दिवसाचे कमीत कमी आठ सोळाशे ते सतराशे गणपती विसर्जन झाले होते आणि के डी एम सी, महाराष्ट्र पो- आपले जे पोलीस आहेत, डॉक्टर आहेत, पुऱ्या सुविधा, म्हणजे जेवढ्या सुविधा आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत आतापर्यंत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.